नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय भीम. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अपरान्त व्लॉग्ज्. मी निलेश जाधव तुमचं सहर्ष पुनश्च स्वागत करतो. आजचा दिवस आहे नामविस्तार दिनाचा. जास्त मी पसाऱ्यात किंवा खोलात जाणार नाही, मी थोडंसं ब्रीफमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि आज मी सध्याला बीड येथे, माझ्यापासून औरंगाबाद जास्त दूर नाही आहे, पण इथं कामानिमित्त आल्या कारणाने मला काही रिस्ट्रिक्शन नाही, त्यामुळे मला तिथं जाता नाही आलं आज. तर माझ्यातर्फे ही काव्यात्मक आणि माहितीच्या परीने असलेली श्रद्धांजली मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. माझा सर्वप्रथम माझा आवाज कितपर्यंत तुम्हाला येतोय तो कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. तर आपण आपल्या मेन मुद्द्याला सुरुवात करूया. नामांतर लढ्याचा जो इतिहास आहे, हा नामांतर लढ्याचा इतिहास जर का आपण बघितला, साधारणपणे एकतीस ते बत्तीस वर्ष जुना असा हा नामांतर लढ्याचा इतिहास आहे. साधारणपणे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत सलग सतरा वर्षे लढून हा लढा जिंकला गेलेला आहे. तर या लढ्यामध्ये चौदा जानेवारी एकोणीसशे एकोणचाळीसला या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलं होतं. खरं तर ही जी चळवळ आहे, ही जी मुवमेंट आहे, ही बाबासाहेबांच्या शिक्षणाप्रती असलेल्या त्या संदेशाला धरून मुवमेंट होती, शिक्षणाप्रती असलेल्या त्या जागरूकतेला धरून मुवमेंट होती. ती त्यावेळची जनता भलेही शिक्षणापासून वंचित असेल, शिक्षण घेतलेली नसेल किंवा काही शिक्षण घेतलेलेही तरुण होते. जसं एक समाज माध्यमामध्ये एक नाव, एक पोस्ट सध्या जास्त फैलते फैलावते, एक नाव एक फोटो जास्त फैलावतोय, तो नाव असं आहे की विलास ढोणे नावाचा एक युवक, ज्याचा फोटो सध्या समाज माध्यमावर, फेसबुक आणि इतर तत्सम माध्यमावर फिरतोय, जो की पुरोगामी सत्यशोधक चळवळीमधला युवक होता आणि मराठा सम समाजामधला युवक होता, जो या नामांतर लढ्यामध्ये सामील होता. तर असे अनेक युवक, इतर जाती जमातीतले युवक या नामांतर लढ्यात सामील होते. या लढ्याचा पार पार पार्श्वभूमी जर का आपण बघितली तर या लढ्याची पार्श्वभूमी आपल्याला कळते वीस मार्चच्या त्या दिवसापासून आपल्याला अवगत होते, जाणून घेण्याचा प्रयत्न करू शकतो. वीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी महाडच्या त्या लढ्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली होती आणि तमाम दलित संघटना, सॉरी दलित शब्द चुकीचा आहे, तो मी घेणार नाही, तमाम बहुजनवादी संघटनांनी, तमाम आंबेडकरवादी संघटनांनी, पुरोगामी संघटनांनी त्यासाठी एक अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये मराठवाडा विद्यापीठासाठी बाबासाहेबांचं नाव पारित करावं किंवा बाबासाहेबांचं नाव देण्यात यावं याचा एक ठराव पारित करण्यात आला आणि तोच मुद्दा नंतर या महाराष्ट्राच्या आंबेडकरवादी चळवळीचा, परिवर्तनवादी चळवळीचा, बहुजनवादी चळवळीचा महत्त्वाचा मुद्दा ठरला. तर त्याच मराठवाडा विद्यापीठाला हे नाव देण्याकरता शासनाने एक समिती स्थापन केली होती, जी सत्तावीस एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापन झाली होती, जिचं नाव होतं पलटणीकर समिती. आणि या पलटणीकर समितीद्वारे शासनासाठी काही नावं सादर केली होती शासनाकरता या विद्यापीठाला ही नावं देण्यात आली. त्यात औरंगाबाद, पैठण, प्रतिष्ठान, दौलताबाद, देवगिरी, अजिंठा, शालिवाहन तसंच मराठवाडा हे प्रदेशात्मक नाव आणि महापुरुषांच्या नावांमध्ये पहिलं नाव येतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं नाव येतं छत्रपती शिवाजी महाराज. या दोन्ही नावांचा त्या नावांमध्ये समावेश होता. पण कालांतराने असं करण्यात आलं की जेव्हा विद्यापीठाचे त्या इमारतीचं स्वायत्तीकरण झालं तेव्हा तातडीने मराठवाडा हे प्रदेशात्मक नाव त्या विद्यापीठाला देण्यात आलं. त्यानंतर जो एक वैचारिक आगडोंब उसळला त्याच्यामध्ये आंदोलनं प्रति आंदोलनं दर दिवस म्हणजे मुंबईपासून ते साधारणपणे चंद्रपूर, नागपूर, विदर्भापर्यंत असं, आणि इथं मराठवाड्यामध्ये खाली मराठवाड्याचे जेवढे पण जिल्हे आहेत त्या तमाम जिल्ह्यांपर्यंत हे आंदोलन पेटत गेलं. तर एवढा सगळा गोषवारा आहे, एवढा सगळा धुंडोळा किंवा मागोवा घेण्याचा प्रयत्न एवढाच की आज मी जी सुरेश भट, कवी सुरेश भट यांची जी कविता सादर करणार आहे ती माझ्या माझ्या परीने त्याला चाल देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मी कुठला गायक नाही, कवी नाही, कोणी नाही, पण मला वाटतं की मराठवाडा चळवळीचा जो इतिहास आहे, एक तर जळतोय मराठवाडा या गाण्यांद्वारे कळतो आपल्याला, आणि दुसरं जर का एक प्रस्थापित प्रस्थापितांच्या भाषेत जर काही नामांतराची कविता, तर दुसऱ्या कवितेचं म्हणजे दुसऱ्या कविती कविता जी आहे ती कवी सुरेश भट यांची कविता जी राखेमधून उठलेल्या एका समाजाचं प्रतिनिधित्व करते, ज्या कवितेचं शीर्षकच मुळी राख सांभाळून ठेवा असं आहे. तर ती कविता मी चालबद्ध करून, माझ्या परीने चालबद्ध करून मी मांडण्याचा प्रयत्न करतोय.
तर तुम्हाला सर्वांना विनंती असेल की जर का हे विवेचन, ही व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल आणि ही श्रद्धांजली तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा याच्यावर. तुम्हाला जर का काही उणीवा वाटत असतील याच्यामध्ये, या व्हिडिओमध्ये, तर त्याही उणीवा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. पुढच्या व्हिडिओमध्ये ते तसं व्हिडिओ त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न राहील. तर <clears throat> सादर करतोय सुरेश भटांची कविता माझ्या पद्धतीने, माझ्या चालीनुसार, म्हणजे मी लावलेल्या चालीनुसार. राख सांभाळून ठेवा, राख झालेल्या घरांची, संपली नाही लढाई यार हो नामांतराची. राख सांभाळून ठेवा, राख झालेल्या घरांची, संपली नाही लढाई यार हो नामांतराची. राख सांभाळून ठेवा. या भिकारी भामट्यांची जिंदगी आहे कितीशी, या भिकारी भामट्यांची जिंदगी आहे कितीशी. वाजते जोरात पुंगी चोरलेल्या गाजराची, वाजे जोरात पुंगी चोरलेल्या गाजराची. राख सांभाळून ठेवा. संत हो आम्ही जरी हे जन्मण्याचे पाप केले, संत हो आम्ही जरी हे जन्मण्याचे पाप केले, लागली नाही आम्हाला लूत रोगी ईश्वराची, लागली नाही आम्हाला लूत रोगी ईश्वराची. काय न्यायाचा निवाडा एवढा दूरबोध होता, काय न्यायाचा निवाडा एवढा दूरबोध होता. ही कशी आताच झाली मागणी भाषांतराची. राख सांभाळून ठेवा, राख झालेल्या घरांची, संपली नाही लढाई यार हो नामांतराची. राख सांभाळून ठेवा.
कालही अंधार होता, आजही अंधार आहे. कालही अंधार होता, आजही अंधार आहे. काल सूर्यालाच दारे बंद झाली अंबराची. काल सूर्यालाच दारे झाली बंद अंबराची. चालती रेतीवरी मोडकी त्यांची जहाजे, चालती रेतीवरी मोडकी त्यांची जहाजे. पाहिली कोठे तयानी लाट साधी सागराची. राख सांभाळून ठेवा राख झालेल्या घरांची. संपली नाही लढाई यार हो नामांतराची. राख सांभाळून ठेवा. आता <clears throat> इथपर्यंत मी चाल लावण्याचा प्रयत्न केला, पण पुढच्या ज्या ओळी आहेत त्या माझ्याने त्यासाठी मी माफी मागतो की तिथपर्यंत मला चाल बांधता नाही आली, पण मी तरी पण बांधण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की कवी सुरेश भट काय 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 सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि आताही या आगामी काळातही म्हणजे सध्याच्या सांप्रत काळात पणही ती जी पूर्वीची व्यवस्था होती ती अजून संपलेली नाही. या कवितेतून तेच मांडायचं आहे सुरेश भटांना. कालच्या पेक्षा दयाळू हा नवा आला कसाई, कालच्या पेक्षा दयाळू हा नवा आला कसाई. घालतो गाईस हाडे कापलेल्या वासराची, घालतो गाईस हाडे कापलेल्या वासराची. इथे गोहत्याच्या संदर्भात विषय नाही आहे. इथे विषय आलाय की माणसाला कोणत्या पद्धतीनं प्रताडित केलं गेलं त्यावेळेस, नामांतराच्या वेळेस, त्या नामांतराच्या चळवळीच्या वेळेस. गोहत्येचा इथं विषय नाही आणि गो हत्येचं कोणी समंत्र इथं समर्थनही करत नाही. तर त्याच्या पुढची लाईन आहे की जे उद्या होणार त्याचा, जे उद्या होणार त्याचा आज मी आहे पुरावा. जे उद्या होणार त्याचा आज मी आहे पुरावा. घे भविष्या नोंद माझ्या बोलक्या हस्ताक्षराची, घे भविष्या नोंद माझ्या बोलक्या हस्ताक्षराची. राख सांभाळून ठेवा राख झालेल्या घराची. संपली नाही लढाई यार नामांतराची.
तर नामांतर लढ्यात जी जी माणसं म्हणजे मराठवाड्यातील आणि इतरही ठिकाणची लढ्यामध्ये सामील असलेली माणसं, जी खास करून मराठवाड्यात जी शहीद झालेली माणसं आहेत, जे या शिक्षणाच्या चळवळीकरता ल शहीद झालेली माणसं आहेत, त्या तमाम माणसांना, त्या तमाम शहीदांना, ज्यात पोचीराम कांबळे असतील, चंद्र कांबळे असतील, जनार्दन मवाडे असतील, बनसोड, अनेक अशी जी उदाहरणं आहेत. मगाशी एक नाव घेतलं मी, विलास ढोणे, अशी ज्ञात आणि अज्ञात जेवढी पण क्रांतिकारी लोकं होती त्या तमाम क्रांतिकारांना माझा त्रिवार आणि क्रांतिमय सप्रेम असा जय भीम. या लढ्याला जसं म्हटलं जातं की नामांतराची लढाई होती, पण ही नामांतराची लढाई बाबासाहेबांच्या त्या विद्या म्हणजे बाबासाहेबांचं ते नाव ते विद्यापीठाला लागण्यासाठी होती. पण जेव्हा ते नाव लावण्यात आलं, ते नाव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्या नावाचा नामविस्तार करण्यात आला, म्हणजे पूर्णपणे नामांतर झालं नाही. तर त्या तमाम शहीदांना माझ्या व्लॉगच्या माध्यमातून, माझ्या कुटुंबियाच्या माध्यमातून मी आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न करतो. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. याच्यामध्ये काही उणीवा, काही त्रुटी तुम्हाला जर का समजल्या असतील किंवा वाटल्या असतील, त्या त्रुटी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करू शकता कमेंटमध्ये. तुर्तास इतकंच. तोपर्यंत नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय भीम.